कैलासवासी तुकाराम आंबो कोणकर यांच्या स्मरणार्थ आयोजित कुस्त्यांचे जंगी सामने नांदकर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या कुस्त्यांचे आयोजन नांदकर गावचे विद्यमान उपसरपंच मनोज पाटील, माजी सरपंच नवनाथ चौधरी, माजी सरपंच नवनाथ सुतार व दिलीप कोंकर यांच्या वतीने ठेवण्यात आले होते. या कुस्ती स्पर्धेमध्ये अनेक नेत्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान आयोजक कमिटीच्या माध्यमातून करण्यात आले. कुस्त्यांच्या जंगी सामन्यामध्ये कुस्तीगिरांबरोबरच प्रेक्षकांनी देखील प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ।
कुस्त्यांचे आयोजन केले. त्या कुस्त्यांच्या आयोजनामध्ये सुद्धा मी आवर्जून गेलो. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा भाषण करताना माझं म्हणणं एकच आहे की या कुस्त्यांच्या माध्यमातून जे चांगले पेलवान हे कुस्ती खेळत असतात, कारण या कुस्तीच्या माध्यमातूनच बरेचसे पेलवान मला वाटतं या रेल्वेमध्ये चांगल्या याच्यामध्ये काम करत असतात. मला वाटतं या पोलीस खात्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त कडून 25 ते 30% हे पोलीस खात्यामध्ये हे कुस्त्या खेळूनच जे कुस्तीगीर असतात ते त्यांची त्यांना या पोलीस खात्यामध्ये सातत्याने त्यांची त्याचा अर्थ एक तुम्हाला सांगू इच्छितो मी, नरसिंग यादव हे चांगले कुस्ती खेळत असताना आज आपल्या या ठाणे ग्रामीणमध्ये ते DYSP म्हणून कार्यरत होते. आज तुम्हाला माहितीच आहे की मागच्या काही 10 दिवसापूर्वी आपल्या या भिवंडी तालुक्यातील आपली भगिनी अश्विनी मोहन मडवी कुस्ती पटकावून त्यांना कोकण केसरी आणि त्याच शुभेच्छा सुद्धा देतो.
मग तुम्ही आयोजित कुस्त्यांचे जंगी सामने या कार्यक्रमास उपस्थित व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, सर्व पैलवान,
1500 रुपये कुस्ती,
सर्व कुस्ती शौकीन, सर्वप्रथम मी या कार्यक्रमाचे आयोजक दिलीप कोनकर, नवनाथ सुतार, नवनाथ चौधरी आणि मनोज पाटील यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं जर आपण बघितलं तर कुस्त्यांचे कार्यक्रम खूप होतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक कुठं मी पाहिलीच नाही. मगाशी कोणीतरी सांगितलं की न भूतो न भविष्यती, परंतु सर्व रेकॉर्ड हे तोडण्यासाठी असतात, परंतु आज वर्तमान काळात जर बघितलं खरोखरच अतिशय चांगल्या अशा प्रकारचं हे आयोजन आहे. चांगले पेलवान, सर्व व्यासपीठावर प्रमुख चांगले उपस्थित मंडळी आणि भरभरून प्रतिसाद दिलेला प्रेक्षक वर्ग. खरोखरच अशा प्रकारचे जर सामने होत राहिले तर आपल्या भिवंडी तालुक्यातील जिल्ह्यावरच नाही, राज्यावरच नाही, तर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुद्धा भिवंडी तालुक्याचं नाव लौकिक केल्याशिवाय राहणार नाही याची मला मनोमन खात्री आहे. अशाच प्रकारचे सामने होत राहोत आणि जे आयोजक आहेत त्यांच्या हातून अशाच चांगल्या प्रकारचं कार्य घडत राहो, समाजसेवा घडत राहो, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व ती सत्यात उतरवून दाखवली. आज मित्रांनो पाहतो, आज आपल्या या परिसरातील आपली जुनी जाणती मंडळी तसेच आपले पूर्वज यात लाल मातीतून तयार झाले होते आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज आपण आपली मुलं बालं पाहतोय या कुस्तीच्या आखाड्यामध्ये आज आपलं नाव लौकिक करत आहेत. मला वाटतं पिंपळाच्या कुमारी अश्विनी मडवी यांनी मला वाटतं कोकण विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलं. त्यानंतर कोणचे हरेश कराले यांनी सुद्धा कोकण विभागीय कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक पटकावलं. मित्रांनो, आज आपण पाहतोय आपल्या भागातील मला वाटतं महाराष्ट्रावर तसेच कोकण विभागीय या कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी अशी बरीचशी आपल्याला पैलवान पाहायला मिळत आहेत. खरोखर आपल्याला अतिशय आनंद वाटतोय.